सह्याद्रीच्या रांगांमध्ये उंच डोंगरावर उभा असलेला व अटकेपार झेंडा रोवणाऱ्या मावळ्यांचा शौर्याचा साक्षीदार तो म्हणजेच किल्ले राजमाची. इथल्या मातीच्या प्रत्येक कणात इतिहास दडलेला आहे. इथल्या प्रत्येक दगडात शिवरायांच्या स्वराज्याची ताकद जाणवते. हे फक्त दगड मातीचे बांधकाम नाही, तर हा स्वाभिमान आहे मराठी मातीचा. इथे छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी लढाया लढल्या, इथे राण्यांनी आपली निष्ठा दाखवली. हा किल्ला सांगतो की एक इतिहास जो कायम जिवंत राहणार आहे आणि म्हणूनच जोपर्यंत सह्याद्री उभा आहे तोपर्यंत राजमाची किल्ला हा अटल आहे. मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं असेल की आपण कोंढाणा लेणीहून राजमाचीकडे निघालो. रस्त्यात खूप सारी दमछाक होत होती आणि त्यात अजित आपल्याला सारखा रस्ता भटकवत होता. तरी पण आपण इकडून तिकडून कसंही मार्गचा उपयोग करून जंगलाच्या बाहेर पडलो. राहिलेला पोर्शन कंप्लीट केला आणि आपण उदेवाडी या गावात येऊन पोहोचलो.
तर आम्ही असा निर्णय घेतला आहे की आम्ही मनोरंजनकडे न जाता श्रीवर्धन किल्ल्याकडे जाणार आहोत.
समोरच आपल्याला एक दुकान पाहायला मिळतं. दुकानाच्या समोरासमोरच दुरूनच श्रीवर्धन गडाचा बुरुज सुद्धा आपल्याला इथून निहारता येतो.
तर मित्रांनो, आता आपण सरळ आल्यावरती आपल्याला इथे एक बोर्ड पाहिला होतो किल्ले राजमाची आणि इथून आपल्याला एक मार्ग पाहायला मिळतो. तर हा जो मार्ग आहे ना, ह्या मार्गाने आपल्याला आता किल्ले राजमाचीकडे जायचं आहे. तर ह्या गडाला मित्रांनो पाहायला गेलं तर दोन बालेकिल्ले आहेत, एक आहे श्रीवर्धनगड आणि एक आहे मनरंजनगड. तर आपण आता सध्या तरी श्रीवर्धन गडाकडे जाणार आहोत. तर चला पहिले आपण रस्त्याचा पाहणी करून जाऊ की रस्ता कसा आहे, कारण की आपण गडावरती पहिल्यांदा आलो आहोत.
फ्रेंड के साथ ऐसा नहीं करने का. चल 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 चल, you go coming, यो यो, चल चल चला चला, चल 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 ना.
चल चल घाबरली गौरव तुला ती, गौरव घाबरली तुला ती.
फ्रेंड आहे माझी, चल फ्रेंड आहे माझी, चल. अरे आम्ही एका शाळेत होतो आधी.
ॲक्च्युअलमध्ये गाय जाम मस्ती झाली. सो जे जे कुत्रे आहे ना ते आमच्या पाठी आलेले आहे. सो म्हणजे कसं मार्ग भटकण्याचं काही टेन्शन नाही आणि राजमाची किल्ला एवढा सोपा आहे की जर मार्ग भटकूच शकत नाही. फक्त इतकाच की जर तुम्ही कोंढाणा लेणीपासून तर राजमाचीपर्यंत ट्रेक करत असेल तर भटकायचे चान्सेस जास्त आहेत, कारण की प्रॉपर असे रस्ते वगैरे नाही आहेत की ज्याच्यामुळे आपण येऊ शकतो.
गडावर जाण्या अगोदर आपल्याला एका पाण्यामध्ये तुडुंब भरलेली गुहा पाहायला मिळते. गुहेच्या दरवाजावर गणेशाचं कोरलेलं शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. गुहेमधलं पाणी खूपच थंड आहे. तसंच पुढे जात आपल्याला मार्गात काही पायऱ्या लागतात. पायऱ्या चढत गेल्यावरती दोन मार्ग आपल्याला समोर येतात. त्यात एक मार्ग मनोरंजनकडे जाण्यासाठी तर दुसरा श्रीवर्धनकडे जाण्यासाठी. जसं आपण श्रीवर्धनकडे जाण्याच्या मार्गाकडे जातो तसंच आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. त्याच्यासमोर घोड्याची शेंदूरमध्ये फासलेली मूर्तीसुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळते. बाजूलाच हत्तीचं शिल्प आणि त्यात नागाचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. त्या शिल्पांच्या समोरासमोरच आपल्याला एक मंदिर पाहायला मिळतं. त्या मंदिरामध्ये प्रवेश केल्यावरती आपल्याला समोर दोन तोफा पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, इथे आपल्याला एक तोफ पाहायला मिळते. तर सध्याही आपल्याला तुटलेल्या अवस्थेत पाहायला मिळते आणि इथे दुसरीसुद्धा तोफ आहे, तर ती एकदम व्यवस्थित आहे. हे बघा.
मंदिराच्या आत गेल्यावरती आपल्याला कालभैरव देवाचं दर्शनसुद्धा घडून येतं.
तर मित्रांनो, समोर तिथं आपल्याला दुकान पाहिलं होतो आणि असं समोर गेल्यावरती आता आपण श्रीवर्धन गडाकडे चाललो आहोत. तर श्रीवर्धन गडाकडे हा जाण्याचा हा एक मार्ग आहे. ह्या मार्गातून आता आपल्याला पायऱ्या वर चढून जायला लागतो.
आपण श्रीवर्धन गडाच्या पायऱ्या चढायला घेतल्या. पायऱ्या चढत असताना सुरुवातीपासून त्या लागणाऱ्या पायऱ्या होत्या त्या खूप सुंदर होत्या आणि त्यावरून वर चढायला खूप भारीसुद्धा वाटत होतं. मग त्यात आलं थोडं खडतर प्रवास, तो म्हणजे खडबडीत उभी पायवाट. ती चढून गेल्यावरती आपल्याला गडाचं बुरुजसुद्धा पाहायला मिळतं.
असं खालून वर आल्यावरती आपल्याला इथे गडाचा बुरुज पाहायला मिळतो आणि इकडे ह्या कातलामध्ये कोरीव पायऱ्या आणि तुम्ही जे पाहतो समोर ती आहे पूर्णपणे गडाची तटबंदी. तर मित्रांनो, आता आपण या मुख्य महाद्वारातून आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये गेल्यावरती आपल्याला नेमकं इथे काय पाहायला मिळतंय ते बघायला लागेल. तर असं इकडे आतमध्ये आल्यावरती हे काही अशा प्रकारचं आपल्याला जुनं कन्स्ट्रक्शन इथे पाहायला मिळतं. हे जे स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर इथे दिसतंय. हे बघा,
आपण जसं प्रवेशद्वारातून प्रवेश घेतला तेव्हा आपल्याला दोन देवड्या पाहायला मिळतात. त्या देवड्या पाहून झाल्यावरती आपण गडाची तटबंदी पाहतो. तटबंदी पाहताच आपण गडाच्या पायऱ्या चढून वर जायला पुन्हा एकदा सुरुवात करतो. वर गेल्यावरती आपल्याला मोठा असा पाण्याचा टाका पाहायला मिळतो. त्याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूलाच आपल्याला दोन गुहासुद्धा पाहायला मिळतात.
तर मित्रांनो, तुम्ही पाणी पाहू शकता. तर याची खोली तुम्ही पाहू शकता की हा म्हणजे किती खोल असेल, कारण की आता सुकलेलं आहे आणि तो टाका भरलेला आहे. त्याची खोलीचा तुम्हाला अंदाज येऊन जाईल. परत आपण गडाच्या वर आल्यावरती बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला इथे कातलाच्या आतमध्ये खोललेली गुहा पाहायला मिळते. त्या गुहेच्या आतमध्ये दोन छोट्याशा रूम आहेत, त्या खोल्या आहेत, त्या खोल्या बघूया. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, काही अशा प्रकारे या खोल्या आहेत. तर आतमधला काही एरिया असा आहे जिथे सर्वत्र अंधार पसरलेला आहे. हे बघा, खूप मोठा एरिया आहे. या एरियामध्ये आरामात काहीतरी 150 ते 200 माणसं आरामात राहू शकतात ना अजय? राहू शकतात का नाही? राहतील ना. तर मित्रांनो, तुम्हाला कोकणगडचं दृश्य माहिती आहे ना की आपण तिकडे पाणी वगैरे लागले तो परत रिटर्न येतं, तसा राजमाची किल्ल्यावर सुद्धा होत आहे. गौरव दाखवते आपल्याला, तर गौरव दाखव. ते बघा पाणी चालकाचा जात चाललाय रिटर्न रिटर्न.
आपल्याकडे प्यायला कमी.
प्यायची पाण्याची कमीची बरबादी करायला लावली याई. सो तुम्ही इकडे पाहू शकता. तर तो बाला
भाला फेकी, भाला फेकी.
बाला तो तुम्ही राजमाची किल्ला तो तिकडं बुरुज पाहू शकता. आणि इकडे हा सुंदर असा नजारा, तो तिकडे तुम्हाला कातलदारा वॉटरफॉल पाहायला मिळेल. तर इथे आपल्याला एक पाण्याचा कुंडसुद्धा पाहायला मिळतो. आणि आपण आता सरळ असंच गडावरती जाणार आहोत आणि समोर वरती जाऊन आपण बालेकिल्ल्याकडे जात आहोत. तर म्हणजे गड एकदम अतिशय सोपा आहे, फक्त इतकंच की कोंढाणा ते <laughs> राजमाची ट्रेक ना थोडा अवघड आहे, डिफिकल्ट आहे. तर फायनली मित्रांनो आपण गडाच्या बालेकिल्ल्याकडे पोहोचलो आहोत. तर हा तुम्ही मित्र माझ्या पाठीमागे जो पाहताय ना तो आहे गडाचा बालेकिल्ला. तर श्रीवर्धन गडाच्या बालेकिल्ल्याकडे येताना आपल्याला इथे काय पाहायला मिळते, तर इथे आपल्याला महादेवाची पिंडी पाहायला मिळते.
हो, हे किल्ल्याचा सगळ्यात मोठा ऑटो.
हे बघा. तर महादेवाच्या मंदिरातून आपण दर्शन घेऊन आता आपण समोर चाललो आहोत आणि समोर गेल्यावरती आपल्याला वास्तूंचे अवशेष काहीतरी पाहायला मिळतील. तर चला या तुम्हाला त्या वास्तूंचे मी अवशेष दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, इथे आपल्याला फलक पाहायला मिळतो वास्तूंचे अवशेष. आणि हे बघा, हे काही ते अवशेष आहेत बालेकिल्ल्याच्या वरचे. आणि हा इथं आपल्याला एक ध्वजस्तंभ इथे पाहायला मिळते. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिकडे सर्वात मोठा तलाव आहे, पाण्याचा कुंड.
बाई थांब, घरची कोंबली पाठी बसू दे.
आणि त्यामध्ये तिकडे पाहू शकता जो गडावरून येण्याचा मुख्य मार्ग, मुख्य दरवाजा, तिकडे आपल्याला गडाचा बुरुज पाहायला मिळतोय. आणि म्हणजे पाठीमागे सुद्धा तोच बुरुज आहे, पण आता आपण मुख्यत्वे पाठीमागे जाऊया, नंतर पुढे तरी जाऊया, कुठल्या तरी एक हा बुरुज करूया. आणि तसंच आपण तो समोर माझा दिसतोय ना तो आहे आपला मनरंजनगड. मनरंजनगड करायला जाऊ आपण आता.
तर मित्रांनो, बुरुजावरती येताना आता आपल्याला इथे एक तलाव लागतो पाहायला आणि हे आपले मित्र बुरुज बघायला चालले आहेत. तर जो राजमाची किल्ल्याचा म्हणजे जो सगळ्यात स्पॉटेड जागा, म्हणजे ज्या जागेवरती हमखास लोक यूट्यूबवरती थंबनेल्स वगैरे लावतात, तिथे व्हिडिओज वगैरे काढतात, तो मेन स्पॉट म्हणजे मित्रांनो तुम्ही तो माझ्या समोरच पाहू शकता तो आहे. तो हे बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते म्हणजेच बुरुजाकडे आणि बुरुजाच्या खाली पण आपल्याला एक दरवाजा पाहायला मिळतो. तर त्या दरवाजाच्या आतमध्ये जाऊन बघूया की नेमकं तिथं काय आहे. आता इकडून आल्यावरती आपल्याला इकडे पाहू शकता तो तिकडे पाहायला मिळतोय कातलदारा वॉटरफॉल. तर कातलदारा वॉटरफॉलवरती ना मित्रांनो आपण काहीतरी आम्ही चौघजणच मान्सूनमध्ये जाऊ. <laughs> सो गौरवची चप्पल पळी. तर मित्रांनो आता आपण बुरुजाच्या खाली जात आहोत आणि बुरुजाच्या खाली गेल्यावरती आपल्याला काय पाहायला मिळेल तर सध्या तुम्ही पाहू शकता की हा बुरुजाचा दरवाजा आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. सो काय ग? सो काही अशा प्रकारचा हा कन्स्ट्रक्शन आपल्याला पाहायला मिळतो. बघा, एवढा मोठा बुरुज. तर मित्रांनो आम्ही आता गडाच्या खाली उतरलो आहोत, ते म्हणजे आता श्रीवर्धन गडावरून, आणि आता आम्हाला मनरंजन गडाकडे जायचं आहे, पण सध्या आम्ही तो प्लॅन स्किप केलेला आहे. आता आम्ही घरी चाललो कारण की कोंढाणे ते राजमाची हा जो ट्रेक आहे त्याच्यामध्ये एवढा चालायला लागणार आहे की आम्हाला घरी पोचायला काहीतरी मिनिमम 8-9 तरी वाजतीलच, 10 पण वाजायला बसले. त्याच्यासाठी आम्ही आता घरी जायला निघतो. मी पुन्हा एकदा इथे येण्याचा प्रयत्न करीन आणि इकडे पुन्हा एकदा आलो ना की इथला पूर्ण राजमाची किल्ला एक्सप्लोअर करीन. तर चला जाऊया.
लोकांनी मारला नाही माझ्या फक्त
<laughs>
भरोसा नाही लोकांचा.
भरोसा नाही भाई, भरोसा नाही, मारतीन पण.
जब से तेरे नैना मेरे नैनों से जागे रे.